नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे संभाजीनगर जिल्ह्यातील. या जिल्ह्यात फैजापूर तालुक्यातील राहिलगाव नावाचं गाव आहे. या गावामध्ये चांगदेव नामदेव शेलार नावाचे व्यक्ती राहतात. त्यांचे वय 57 वर्षाचे होते, पण घरातील सर्व लोकांवर त्यांचा दबाव होता. घरातील वातावरण तसेच होते, कारण चांगदेव शेलार हे पोस्ट खात्यात नोकरीवर होते. त्यामुळे त्यांच्या हातात घराच्या तिजोरीच्या चाब्या, त्यामुळे ते सांगतील त्या पद्धतीने सर्वांना वागावे लागणार होते. त्यांच्यावर दबाव असणारी घरात एक व्यक्ती होती, ती म्हणजे त्यांची पत्नी अनिता शेलार. अनिता शेलार या देखील अंगणवाडी सेविका, त्यामुळे त्यांच्या दबावामुळे चांगदेव हे नरमाईने वागत असत. चांगदेव शेलार यांना 2 मुली आणि एक मुलगा. दोन्ही मुलांचे लग्न चांगदेव शेलार यांनी थाटामाटात केले. त्यांना जावईसुद्धा चांगले भेटले. दोन्ही मुलांचा संसार अतिशय चांगल्या प्रकारे सुरू झाला होता. त्यांचे समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसू लागले होते. आता त्यांना चिंता होती त्यांच्या मुलाच्या लग्नाची. मुलाचे लग्न झाले म्हणजे आपण संसारातून मोकळे होऊ, असं काहीसा विचार चांगदेव यांच्या मनामध्ये सुरू होते. मुलगा हा देखील काम करत होता, त्यामुळे त्याचे हात पिवळे करण्याचा विचार चांगदेव यांनी सुरू केला होता. शेवटी घरामध्ये नोकरदार व्यक्ती असल्यानंतर मुलगी देण्यासाठी कोणी विरोध करत नाही. त्या पद्धतीने चांगदेव यांच्या मुलाचे लग्न लावण्यात आले. आता घरातून जरी 2 मुली बाहेर गेल्या असल्या तरी सुनेच्या रूपाने घरात मुलगी आल्याचा आनंद चांगदेव आणि अनिता यांना झाला होता. त्यानुसार सुनेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याचा विचार चांगदेव आणि पत्नी अनिता करत होते. त्यामुळे घरातील कामात मदत करण्यासाठी सासू असलेली अनिता हिने सुनेला कधी पाण्यात पाहण्याचे काम केले नाही. शेवटी आपल्या घरात आलेली सून काय आणि मुलगी हे दोन्हीही एकच असे त्यांचे विचार होते. त्यामुळे त्या सुनेबरोबर आनंदाने राहू लागल्या. अंगणवाडी सेविका म्हणून काम करणाऱ्या अनिता यांनी घरावर देखील तेवढेच लक्ष ठेवले होते. घरातील कोणत्याही प्रकारे वाद होणार नाही याची पुरेपूर त्या काळजी घेऊ लागल्या. सर्व काही सुखाने सुरू होते. घरातील सर्व लोक हे मानकरी होते. त्यामुळे विठ्ठलाच्या वारीला कधी चांगदेव तर कधी अनिता जाऊन यायच्या. भक्तीचा वास असलेल्या या घरात कधी भांडण होणार नाही असे गावातील लोक त्यांच्याकडे पाहून बोलायचे. पण चांगदेव यांचा स्वभाव थोडा रागीट होता. त्यांना थट्टा मस्करी कधीच जमत नव्हती. ते तर काम पोस्टमनचे करत होते, परंतु कामाशी काम त्यांचे घरात सुद्धा याच पद्धतीने वागणे होते. त्यामुळे चांगदेव यांनी घरात कधी कोणाला त्रास दिला नाही. काळ निघून जाऊ लागला होता. ज्या पद्धतीने घरातील वातावरण बदलायला सुरुवात झाली होती, पत्नी असलेली अनिता आणि चांगदेव यांच्यामध्ये फार प्रमाणात कुरकुरी सुरू झाल्या होत्या. कारण अनिता या आता अंगणवाडीच्या सेवेतून घरी थांबायला सुरुवात झाली होती.
त्यांच्या वयाच्या अंदाजाने आता घरी थांबावे लागणार होते. त्यामुळे घरात राहत असताना आता अनिता आणि चांगदेव यांचा संपर्क यायला सुरुवात झाली. एवढे दिवस दोघांचा जास्त संपर्क नव्हता. त्यामुळे सर्व काही सुरळीत होते. परंतु 8 दिवसांमध्ये दोघेही एकमेकांना वेगळ्या दृष्टीने पाहू लागले. एवढे वर्ष संसार केला, मुलींचे लग्न केले, मुलांचे लग्न झाले. आता या दोघा पती पत्नीमध्ये भांडण करायला सुरुवात होऊ लागली. चांगदेव शेलार हे देखील 2-3 वर्षांमध्ये सेवानिवृत्त मार्गावर होते. वयमानानुसार त्यांनाही काम करणे कठीण जाऊ लागले होते. त्यामुळे कामात होत असलेला ताण त्यांनी घरात काढायला सुरुवात केली. घरात मुलगा सून असल्यामुळे दोघेही त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करायचे, पण त्यांचे भांडण हे मध्यरात्री सुरू व्हायचे. नेमके दोघांना मध्यरात्री काय होते असा प्रश्न सर्वांना पडलेला होता. पण शेवटी बाप हा बाप असतो, त्यांना कोण विचारणार. आता ज्या पद्धतीने दोघांचे रात्रीचे भांडण होत होते, दिवसासुद्धा सुरू होऊ लागले. त्यामुळे दोघा मुलींनी समजावून सांगण्याची प्रयत्न केला. मुलगा आणि सून नेहमी त्यांना समजावून सांगत असे. मात्र चांगदेव यांच्या डोक्यात काहीच प्रकाश पडायला तयार नव्हता. अनिता दिसली की चांगदेव यांचे डोके गरम होण्यास सुरुवात होऊ लागली. जे काही भांडणे सुरू होते याचे कारण दोघांनाही माहीत होते. त्यामुळे बाहेरच्या लोकांनी कितीही मध्यस्थी केली तरी ते भांडण सुटणार नाहीत हे सर्वांना माहीत होते. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यापासून दोघांमध्ये जो काही वाद सुरू होता तो तसाच पुढे वाढत जाऊ लागला होता. शेवटी लोक तुमची भांडणे किती दिवस सोडणार, अगदी त्याच पद्धतीने त्यांच्या भांडणाकडे दुर्लक्ष केले जाऊ लागले. शेवटी पती पत्नी म्हणून दोघांनी एकमेकांना समजावून घेणे गरजेचे असते. पण दोघेही एकमेकांना समजावून घेत नव्हते. दोघे अडाणी नव्हते. दोघे शिक्षण झालेले, नोकरी केलेले असताना त्यांना घरात कसे वागायचे हे त्यांना समजत नव्हते. घरात सून आहे, मुलगा आहे, त्यांच्या मनावर काय परिणाम होत असतील याचा विचार चांगदेव यांनी केला नव्हता. चांगदेव यांच्या नावात जरी देव असला तरी सध्या त्यांच्या डोक्यात सैतानाने जागा घेतली होती. चांगदेव यांच्या घरात वारकरी संप्रदाय असल्यामुळे त्यांचे पंढरपूरकडे नेहमी जाणे येणे होत असे. तसेच एकादशीच्या निमित्ताने चांगदेव 13 जून 2025 रोजी पंढरपूरला गेला. पंढरपूरचे दर्शन घेतले आणि काही वेळ त्या ठिकाणी थांबून गावाकडे निघण्याची तयारी सुरू केली. घरी मुलगा आणि सून नाही हे चांगदेव यांना कळाले होते. त्यामुळे घरी अनिता ही एकटी आहे, जे काही होईल ते आपण पाहून घेऊ या आशेने चांगदेव हा पंढरपूरवरून निघाला. घरी पोहोचण्यासाठी रात्र झाली होती. 14 जून 2025चा दिवस होता. चांगदेव याला वाटले घरात अनिता एकटी आहे. त्यामुळे चांगदेव हा अनिता झोपलेल्या खोलीत गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याने अनिताबरोबर वाद घालायला सुरुवात केली. मात्र अनिता हिला झोप येत असल्यामुळे चांगदेवला विरोध करू लागली. त्यामुळे चांगदेव याला प्रचंड राग आला.
घरात माणसे असताना सुद्धा तुझा विरोध असतो आणि आता घरात कोणी नाही तरी तू विरोध करतेस, असे म्हणत घरात पडलेला कोयता आणला. कसलाही विचार न करता चांगदेव याने अनिता झोपलेली असताना तिच्यावर वार करायला सुरुवात केली. मानेवर, छातीवर वार केले. त्यानंतर अनिता मोठमोठ्याने ओरडू लागल्या. त्यावेळी चांगदेव याला वाटले घरात कोणी नाही, मात्र त्यांची सून संध्याकाळी घरी आली होती हे चांगदेव याला माहीत नव्हते. दुसऱ्या रूममध्ये झोपलेल्या सासू अनिता यांचा ओरडण्याचा आवाज ऐकायला आला. त्यामुळे तिने मागच्या रूममध्ये जाऊन पाहिले तर सासरा चांगदेव हा वार करत असलेला दिसला. चांगदेव आणि सुनेने एकमेकांना पाहताच चांगदेव त्या ठिकाणाहून पळून गेला. सुनेने इतर नातेवाईकांना बोलावून घेऊन वैजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. परंतु त्या ठिकाणी डॉक्टरांनी अनिता यांना मयत घोषित केले, कारण त्यांच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. हे सर्व कोणी केले हे सर्वांना माहीत झाले होते. त्यामुळे चांगदेव याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तो गावच्या विहिरीत जीवन संपवण्याचा प्रयत्न करत होता. गावच्या विहिरीत जीवन संपवण्याचा प्रयत्न करीत असताना काही लोकांनी त्याला पकडल्याचे सांगण्यात आले. जेव्हा पोलिसांना या प्रकरणाची माहिती कळाली तेव्हा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि पती चांगदेव शेलार याला अटक करण्यात आली. आता या प्रकरणी पोलीस चांगदेव यांच्याकडून कसून चौकशी करत आहेत. एवढ्या टोकाचा निर्णय घेण्याचं कारण काय या संदर्भात सध्या पोलीस तपास करत आहे. वारकरी कुटुंब असलेल्या घरात अशा प्रकारे कांड घडल्यामुळे अनेकांना धक्का बसला आहे. तुम्हाला या घटनेमध्ये काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.